सुरेंद्र बाळू जळगावकर, मी चिकित्सा विभागामधून कार्यालय अधीक्षक म्हणून आहे. आपले अनिल फणसाळकर साहेब आहेत, त्यांच्याबरोबर मी गेली जवळजवळ 10 ते 15 वर्ष काम केलेलं आहे. त्यांचा खूप जवळून अनुभव घेण्यासारखा म्हणजे त्यांची सहकारी वृत्ती. त्यांनी खूप चांगल्या प्रकारे मला, म्हणजे ज्यावेळी मी आता तुम्हाला मुंबई पोर्ट ट्रस्टचा आपला रुग्णालय माहीत असेल, त्याच्यामध्ये जनरल स्टोर्स, म्हणजे जनरल स्टोर्समध्ये काम करणारा मी कार्यालय अधीक्षक म्हणून मी तिथे होतो. माझ्या जोडीला त्यांची नेमणूक केली होती. म्हणजे मला काही माहीत नसताना सुद्धा त्यांच्या कार्याचा जो अनुभव आहे, म्हणजे रेल्वे डिपार्टमेंटमध्ये ते जे कार्य करत होते त्याच्या कार्याचा अनुभवची चांगल्या तऱ्हेने मला त्यांची मदत झाली. खूप चांगल्या प्रकारे त्यांनी सहकार्य केले. म्हणजे ड्राफ्टिंग कसं करायचं, चांगल्या प्रकारे ड्राफ्टिंग कसं करायचं, कुठलं जर आपल्याला लिहायचं असेल तर त्या चांगल्या प्रकारे कसं लिहायचं, सुरुवात कशी करायची, त्याचा मध्य कसं करायचं, एंड कसं करायचं, याची चांगल्या प्रकारची सुरुवात त्यांनी मला खूप म्हणजे जवळून त्यांनी केलेली आहे. आणि एकदम खूपच म्हणजे जीवाला जीव देणारे असं म्हटलं तरी चालेल. ज्यावेळी त्यांनी रिटायरमेंट घेतली 55व्या वर्षी, मला खूप दुःख झालं, कारण त्यांच्यासारखा एक सहकारी एक आपल्या याच्यामधून, पण त्यांनी त्यांची ध्येयानी त्यांच्या वयाच्या 55व्या वर्षी मी रिटायर होणार हे त्यांनी अगोदरच ठरवलेलं होतं, कारण त्याच्या त्या पद्धतीने त्यांनी त्यांचं नियोजन केलेलं होतं. आणि मी आमच्या संपूर्ण सर्व रुग्णालयामधील सर्व सहकाऱ्यांच्या बंधू आणि भगिनींतर्फे त्यांना पुढील आयुष्य सुखाचं, समाधानाचं आणि चांगलं व्यतीत हो. आणि वीणा, तू खूप छान प्रकारे आज त्यांना 70व्या वर्षी चांगली ही भेट दिलेली आहेस, ते आम्ही जरूर विसरणार नाही. धन्यवाद.